आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. Senior pay scale teach teacher training वरिष्ठ वेतनश्रेणी निवड श्रेणी वेतनश्रेणी प्रशिक्षण नोंदणी आत्ताची मोठी अपडेट तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. आतापर्यंत रा वरिष्ठ व निवड श्रेणीची अपडेट आपण पाहत आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील शिक्षकांसाठी वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण ऑनलाईन नोंदणी W W dot Maha dot A C dot in ह्या अधिकृत वेबसाईटवर सुरू झाली असून आतापर्यंत चार हजार आठशे अठ्ठ्याहत्तर शिक्षकांची नोंदणी पूर्ण झाली आहे. या प्रशिक्षणाचे नोंदणीचे डायरेक्ट लिंक खाली दिलेले आहे. या प्रशिक्षणासाठी नोंदणी दोन मे दोन हजार पंचवीसपर्यंत करता येणार आहे. टॅबलेट ऑफ कंटेंट्स वरिष्ठ व निवड श्रेणी वेतन श्रेणी प्रशिक्षण ऑनलाईन नोंदणी वरिष्ठ वेतन निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण डायरेक्ट लिंक ऑनलाईन नाव नोंदणी ह्या तारखेपर्यंत करता येणार. वरिष्ठ व वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण महत्त्वाचे शासन निर्णय. वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण ऑनलाईन नोंदणी वरिष्ठ वेतन श्रेणी निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण ऑनलाईन नोंदणी झालेल्या शिक्षकांची अपडेट आकडेवारी खालीलप्रमाणे आहे. वरिष्ठ वेतन श्रेणी बारा वर्ष सेवा पूर्ण केलेले शिक्षक, निवड वेतन श्रेणी चोवीस वर्ष पूर्ण केलेले शिक्षक. दिनांक वरिष्ठ वेतन श्रेणी निवड वेतन श्रेणी नोंदणी एकूण नोंदणी एकवीस चार दोन हजार पंचवीसला वरिष्ठ वेतन श्रेणीची नोंदणी नऊशे अठ्ठ्याऐंशी झाली आहे. निवड वेतन श्रेणीची चारशे बावन्न नोंदणी झालेली, एकूण एक हजार चारशे चाळीस. बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी दोन हजार एकशे एकोणपन्नास वरिष्ठ वेतन श्रेणीची नोंदणी झालेली आहे. निवड श्रेणीची नोंदणी एक हजार दोनशे एकोणनव्वद, एकूण तीन हजार चारशे अडतीस एकूण नोंदणी झालेली आहे. एकूण वरिष्ठ वेतन श्रेणीची तीन हजार एकशे सत सदोतीस व निवड श्रेणीची एक हजार सातशे एक्केचाळीस, एकूण नोंदणी झालेली आहे चार हजार आठशे अठ्ठ्याहत्तर. स्टाफ I D असलेल्या शिक्षकांसाठीची नोंदणी रजिस्ट्रेशन फॉर टीचर्स विथ शालार्थ I D, Sevarth I D, B M C staff I D. वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण नोंदणी बारा वर्षे अर्धकालीन सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकांसाठी registration of senior grade teachers who completed बा twelve years of service. निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण चौ नोंदणी चौदा चोवीस वर्ष अर्धकालीन सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकांसाठी registration for selection grade teachers who completed to twenty four years of service. इतर सर्व पात्र परंतु शालार्थ I D, Sevarth I D, B M C, Brihanmumbai महानगरपालिका स्टाफ I D नसलेल्या शिक्षकांसाठीची नोंदणी. इतर सर्व पात्र परंतु शालार्थ I D, Sevarth I D, B M C, Brihanmumbai महानगरपालिका स्टाफ I D नसलेल्या शिक्षकांसाठीची नोंदणी. समाज कल्याण विभाग सर्व शिक्षकांसाठी, अध्यापक विद्यालय विशेष शिक्षक आणि नागपूर मनपा शिक्षण विभागाच्या केवळ प्राथमिक शिक्षकांसाठी नोंदणी.
For all other eligible teachers without Shalarth I D, Sevarth I D, B M C staff I D. वरिष्ठ वेतन श्रेणी निवड श्रेणी प्रशिक्षण ऑनलाईन नोंदणी ऑनलाईन नोंदणी अधिकृत वेबसाईट एच टी टी प्रमाण training dot M M A double A dot A C dot in. अधिकृत वेबसाईट आहे एच टी टी प्रमाण मा dot A C dot in. Online नाव नोंदणी या या तारखेपर्यंत करता येणार आहे. वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस करिता ऑनलाईन नाव नोंदणी सुरू झाली असून पोर्टल एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सुरू करण्यात आले असून ते दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहापर्यंत सुरू राहणार असल्याचे कळविण्यात आले आहे. वीस एप्रिल दोन हजार पंचवीसचे महत्त्वपूर्ण परिपत्रक मुदतवाढ दोन मे दोन हजार चोवीसपर्यंत. वरिष्ठ व निवड श्रेणी केल्यानंतर दोन सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वदनुसार अशा प्रकारे वेतन श्रेणी हे लागू होणार आहे. ह्या तक्त्यानुसार वेतन श्रेणी लागू होणार आहे. वरिष्ठ व नि निवड वेतन श्रेणीबाबत महत्त्वपूर्ण शिक्षण व सेवा योजनेचा दोन सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वदचा महत्त्वाचा शासन निर्णय. दुसरा शासन निर्णय आठ डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णवचा, दुसरा शासन निर्णय आठ डिसेंबर दोन एकोणीसशे पंच्याण्णवचा दुसरी लिंक आणि तिसरा वीस जुलै दोन हजार चारचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय, पंधरा नोव्हेंबर दोन हजार सहाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय, अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार सहाचा नि शासन निर्णय, त्रिस्तरीय वीस जुलै दोन हजार एकवीसचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. या शासन निर्णयामध्ये वरिष्ठ निवड श्रेणीविषयी पूर्ण माहिती सांगितलेली आहे.